वरचा एक नंबरचा जो प्लॉट होता त्या प्लॉटमध्ये ह्या शेतकऱ्याचा एक माणूस मोठ्या ट्रॅक्टरनं ते स्प्रे मारू लागलेले आहेत. जर ट्रॅक्टर माझ्या जवळ सुदैवानं आपल्या एवढ्या उंच जाणं होईल न होईल, पण त्या ट्रॅक्टरमधून ते स्प्रे मारत आहेत आणि तुम्हाला तो स्पष्टपणानं ट्रॅक्टर दिसतोय पहा. त्या ट्रॅक्टरमधून तो स्प्रे मारत आहे, पण स्प्रेचं प्रमाण खूपच कमी आहे. आपल्याकडं 70, 80, 90 स्प्रे मारतो, तसं नाही, जास्तीत जास्त 20 एक स्प्रेमध्ये हे लोक बाग कव्हर करत असतात. आत्ताच या शेतकऱ्यानं या ओळीचं थिनिंग केलेलं आहे आणि थिनिंग केल्यानंतर लक्षात आलं की हे असे मोठमोठे घड त्यांनी काढून टाकलेले आहेत. हे जादा झालेले घड मणी थिनिंग नाहीत करत, हे डायरेक्ट घड काढून टाकतात. आणि द्राक्ष बघितल्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की ही जी द्राक्षे आहेत ती वाईन करण्यासाठी वापरली जातात आणि यांचा आकार हा ब्लॅक, काळपट, गुलाबी अशा पद्धतीचा होत असतो. इथं तुम्हाला दोन्ही गोष्टी दिसतील. इथं कलर यायला लागलेला आहे बघा, आणि हा घड पूर्णपणे कलर झालेला आहे. दोन प्रकारच्या व्हरायटी या बागेमध्ये आहेत. काही द्राक्ष काळी आहेत आणि काही द्राक्ष पांढरीही आहेत. या द्राक्षवेलीचं पान जर बघितलं तर पानावर कोणत्याही प्रकारचा रोग नाही. झाडाचं पान हे आपल्याकडं जसं एरंडाचं पान असतं असं जाड पान आहे, कोणत्याही प्रकारचा रोगराई नाही. पण अजून एक पान मी तोडूनच आपणाला दाखवतो. त्याचा पानाचा देठ पण बघा किती मोठे आहेत.
आणि या पानाला मात्र ही ब्लॅक व्हरायटी असल्यामुळं असा थोडासा काळा कलर आपल्याकडेही येतो, तसा कलर या बागेना येऊ लागलेला आहे. उत्पन्नाची स्थिती मी त्यांना विचारलं तर ती एका वेलीवर 5च किलो माल घेतात, 5 ते 6 किलो. आपल्याकडे जसं 3-3 पेटी, 4-4 पेटी असा माल आपणाला हवा असतो, तसं इथं नाही. एका वेलीवर 5च किलो द्राक्ष ठेवली जातात आणि साधारणतः त्यांना 1 युरो प्रत्येक किलोला 1 युरो म्हणजे आपल्या भाषेत त्याला 1 किलोला 100 रुपये मिळतात. आपली 4 किलोची पेटी 100, 150, 200, 250, जास्तीत जास्त 300 रुपयापर्यंत जाते 4 किलो. हिथला शेतकरी एका झाडापासून 5 किलो म्हणजे 5 युरो म्हणजेच एका वेलीपासून तो 500 रुपये मिळवतो. याच्यासाठी फारसं औषध नाही, याच्यासाठी फारसं खत नाही, पाणी तर अजिबातच देत नाही. पूर्णतः ही सगळी शेती जिरायत दिसते. पुन्हा एक वेळ मी तुम्हाला हे द्राक्षाचे घड दाखवतो. तार नंबर 1 खालून तार नंबर 1, 2 आणि 3 ह्या एवढ्याच भागामध्ये द्राक्षाचे घड आहेत आणि वर सगळी कॅनॉपी आहे. एक 80 ते 90 दिवस झालेले आहेत छाटणी घेऊन. आणि अशा पद्धत आणि हा लगेच जवळचा दुसरा प्लॉट, हा मात्र काळा नाही, ही व्हरायटी पांढरी आहे, ही थोडंसं लेट कटिंग आहे. पण हा शेतकरी पहा, पुन्हा एक वेळ मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे बघा किती द्राक्षे तो काढून टाकतोय बघा. हा काळा झालेला घडही त्यानं काढून टाकलेला आहे, हा काळा झालेला घडही त्यानं काढून टाकलेला आहे. हे चांगले घड काढलेले आहेत. म्हणजे ह्या 1 ते 2 वेलीत त्यानं जवळजवळ 2-3 किलो द्राक्ष काढून टाकलेले आहेत. 5 किलो म्हणजे 5 किलो, 5 किलोच्या वर ते अजिबात एका वेलीला द्राक्ष ठेवत नाही. म्हणजे इथली द्राक्ष शेती ही कमी पाण्यावर, कमी खतावर, कमी औषधावर अशा पद्धतीनं ही पिकवली जाते.
सगळ्या गोष्टी यांत्रिक पद्धतीनं आहेत. 3 ते 4 माणसं सध्या ही सगळी बाग हाताळतात. छाटणीच्या वेळेला तेवढा एक मोठी टीम आणली जाते आणि छाटणी केली जाते. शेंडा मारलेला दिसतो तुम्हाला. ह्या 2 तारेमधून हे झाड, हे फांदी वर गेली, बाळीनं तिला थटवून ठेवलेलं आहे. म्हणजे कितीही ओझं झालं तर द्राक्षाच्या वेलीला निसर्गानंच हा बाळी नावाचा प्रकार दिलेला आहे. तो तेच काम करत असतो की ती वेल, ती काडी हलू नये. आपल्याकडं पूर्वी खुडा बाळी हा शब्द होता, पण कटिंगच्या वेळेला थोडंसं बाळ्या त्रास देतात. पण इथं कोणत्याही प्रकारचं मानवी श्रम जादा वापरलं जात नाही. छाटणीच्या वेळेला ती काडी, बहुतांशी काडी ही त्या वरच्या 2 तारेच्या मध्येच जाते किंवा इथं त्याला बाळी सपोर्ट करते. पहा, इथं दाखवतो, ही काडी अशी खालच्या 2मधून गेली, वर गेल्यावर बाळीनं तिला आधार दिलेलाच आहे. पुन्हा इथंही बाळीनं धरलेलं आहे आणि 2 तारा आणि त्या ठिकाणी शेंडा मारलेला आहे. याचा शेंडा <clears throat> मीही मारतो. एक 2 शेंडे राहिलेले आहेत, तेवढेच शेतकऱ्याला मदत होईल म्हणून मी हे 2 शेंडे त्याची परवानगी न घेता कट करतो. अशा पद्धतीनं कमीत कमी खर्चामध्ये इथली द्राक्ष शेती पिकविली जाते. त्यामुळं इकडचा शेतकरी सधन आहे. हे गाव सगळं द्राक्षबागासाठी प्रसिद्ध आहे. सुरुवातीला दाखवलेलं घर, बंगले, त्यांची यंत्र, या सगळ्या गोष्टी बघितल्यावर आश्चर्य थक्क होतो. मित्रांनो, 8 ते 10 झाडांमध्ये मला हे BASF कंपनीचं हे एक औषधाचं छोटंसं संयंत्र मिळालं. हे झाडाच्या जवळ तारेमध्ये अडकवलं जातं, स्प्रे मारतातच, पण हे या पद्धतीनं तारेला अडकवलं जातं. आपल्याकडं चिकट सापळे आपण जसे अडकवतो तसं हे काहीतरी आहे. याची मी वैज्ञानिक माहिती आमच्या जावयांना त्या नॉलेजला विचारायला लावतो आणि पुन्हा या व्हिडिओमध्ये ते शेअर करतो. धन्यवाद. चला, जुळलेली असल्यामुळं मला विशेषतः द्राक्ष शेती बघायची होती.
पहिले 2-3 दिवस मी गव्हाची वगैरे बाकीची शेती बघितली, पण माझं काही मन समाधानी होत नव्हतं. माझे जावई संदीप दळवी यांना मी विनंती केली की कोणत्या तरी एका शेतकऱ्याचा तुम्ही पत्ता घ्या की त्या ठिकाणी आपण जाऊ आणि अगदी आपल्या बागेमध्ये फिरतो तशा पद्धतीनं फिरू. तो शेतकरी भेटला, एक तास दीड तास त्याचं त्यानं काम केलं आणि तो निघून गेला. पण कम्युनिकेशन गॅप, त्याची भाषा, त्यांना इंग्रजी येत नाही, आपणाला जर्मनी येत नाही, त्यामुळं अनेक गोष्टी अज्ञात राहतात. पण मित्रांनो, तुम्हाला ह्या द्राक्षाच्या लाईनवरूनच कळत असेल की खाली खूप गवत वाढलेलं आहे. हे गवत त्या ट्रॅक्टरच्या साह्यानं फक्त कट केलं जातं, गोळा करून ते पुन्हा जनावरांना घातलं जातं. कितीही चढ असला इथं जमीन लेवल करणे वगैरे काहीही नाही. निसर्गाशी कोणत्याही प्रकारची छेडछाड हे करत नाहीत. आपण प्रचंड माळं फोडतो. 1 एकर रान दुरुस्त करण्यासाठी 4-4-5 लाख रुपये घालवतो. काळी माती आणून भरतो. सुदैवानं इथं माळ रानच आहे, पण आपला शेतीवरचा खर्च कमीत कमी झाला पाहिजे. हे मला इथं आल्यावर हे माझं जे मत आहे ते अगदी त्या मताला दुजोरा या ठिकाणी मिळाला. या ठिकाणी ट्रॅक्टरनं औषध मारलेलं आपण बघितलं, गवत काढण्याचं ट्रॅक्टरही बघितलं आणि माझी इथं द्राक्षबागेतली फिजिट, द्राक्षबागेमध्ये मी जवळजवळ 2-4 तास आहे, त्यामुळं मी अतिशय समाधानी आहे. पुन्हा एक वेळ तुम्हाला मी या शेतकऱ्याचा आणि त्याच्या बांधवांचा सगळा शेतीचा, द्राक्ष शेतीचा विशेषतः प्लॉट दाखवतो. अगदी तिथं दूरवर मध्येच थोडी झाडं दिसतात, त्या झाडाच्या पलीकडेही द्राक्षाची शेती आहे. एका वेलीपासून जर आपण 500 रुपये मिळवू लागलो, हे काहीही न करता 500 रुपये मिळवतात. आपल्याकडं त्याच पद्धतीनं जर एकरी 1200 रोपं बसली तर कमीत कमी 6 लाखाचं उत्पन्न मिळावयास पाहिजे. पण प्रतिकूल हवामान, वाढलेले कामगारांचे पगार, खतांचे वाढलेले दर, शेणखत ट्रॉलीला 5,000, रासायनिक खतं युरिया आणि DAP सोडली तर बाकी सगळी खतं खूप महाग झालेली आहेत. याचा सारासार विचार करून आपण पुन्हा एक वेळ नव्या जोमानं द्राक्ष शेती करावी अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. मी या ठिकाणी पुन्हा एक वेळ आमचे जावई संदीप दळवी, जे या ठिकाणी नोकरीच्या निमित्तानं जर्मनीमध्ये गेली 3-4 वर्ष आलेले आहेत, त्यांनीही यावली, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी माझं बघून एक 800-900 झाडं आंब्याची लावलेली आहेत. तेही आंब्याची शेती करतात. त्यांनाही आवड असल्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या. धन्यवाद.